Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांच्या पुढाकाराने DB Patil यांचे त्याग आणि विचारांचे आंदोलन साहित्य व कलेच्या माध्यमातून सतत तेवत ठेवण्यासाठी आयोजित केलेल्या DB Patil स्मृतिस्थान या चळवळ स्पर्धेच्या द्वितीय चरणातील विजेत्या स्पर्धकांचा गुणगौरव समारंभ या चळवळ स्पर्धेत सहभागी झालेल्या विविध शैक्षणिक संस्थेच्या शाळा आणि महाविद्यालयांमधील समर्पित शिक्षकांचा सन्मान सोहळा माजी खासदार RamsethThakur यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साही वातावरणात दिबांचे जन्मगाव क्रांती क्षेत्र जासई येथे पार पडला. यावेळी सदर चळवळ स्पर्धेत दुसऱ्या चरणात विविध कला आणि साहित्य सादर केलेल्या गुणवंत विजेत्यांना व DB Patil यांच्या कार्याची व विचाराची महती विद्यार्थ्यांमध्ये रुजवणाऱ्या शिक्षकांस व स्पर्धेच्या संयोजकांना माजी खासदार RamsethThakur यांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. या गौरव सोहळ्यास आमदार PrashantThakur, Raigad Congress जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील, दिबा यांचे सुपुत्र अतुल पाटील, शेकाप नेता सीमाताई घरत, राजेश गायकर, क्रांतिक्षेत्र जसाई ग्रामपंचायत सरपंच संतोष घरत, उपसरपंच माई पाटील, कार्यक्रम समन्वयक सुरेश पाटील, विनोद म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
दशरथ भगत उर्फ नाना भगत हे यांनी जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे DB Patil साहेबांच्या जयंतीनिमित्तानं, तर त्या याच्यामध्ये खास बघायला गेलात तर त्यांनी वर्षभर जी मेहनत केलेली आहे त्या ते आणि त्यांची टीम यांनी 22 विषयांवरती स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्या 22 विषयावरती विविध प्रकारे DB Patil साहेबांनी कशा रीतीनं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये लोकांनी कसा भाग घेतला, लोकांना किती त्रास झाला, पण तरी देखील त्या त्रासाची गोळीबाराची पर्वा न करता लोकांनी त्यात आंदोलन यशस्वी केलं. आज तरुणांना एक चांगल्या रीतीनं मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या एक स्फूर्ती मिळावी या दृष्टीनं दशरथ नानांनी या स्पर्धा घेऊन जुन्या आठवणींना उजाळना दिलेली आहे आणि त्यातून स्फूर्ती घेऊन DB पाटलांचा आदर्श जपून हेच तरुण पुढं युवक असतील काय असतील ते आणखीन पुढं ही चळवळ चालू ठेवतील असा विश्वास वाटतो. दशरथ नाना भक्तांना मी माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन त्यांचं करतो.
मैं आज 13 जनवरी हमारे लोकनेता दिबा पाटिल जी का जन्म जयंती का दिवस है, उनको इस अवसर पर अभिवादन करना चाहता हूं। और इस अवसर पर हमारे सहयोगी दशरथ भगत जी ने इस कार्यक्रम का आयोजन किया कि जिसके माध्यम से समाज में जो कलाकार है उनको अपनी कला का प्रदर्शन करते हुए दिबा पाटिल जी के प्रति उनके मन में जो श्रद्धा है उस श्रद्धा को प्रकट करने का अवसर दिया। उसके लिए उनको और उनकी सारी टीम को मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं। और ऐसे कार्यक्रमों के माध्यम से दिबा पाटिल जी नई पीढ़ी तक और तेज़ी से और प्रखरता से पहुंच पाएंगे, इसके लिए उनके इस अभियान में जिन्होंने हिस्सा लिया ऐसे सारे कलाकारों का भी मैं अभिनंदन करना चाहता हूं।
देशातील आणि नवी Mumbai तील निवासी व मूळ निवासी नागरिक यांचे मूलभूत हक्क आरक्षित आणि सुरक्षित हवेत असा विचार दिबा पाटील यांचा होता. देशातील सर्व धर्मांसाठी त्यांचा त्याग व संघर्ष प्रेरणादायी होता. दिबा पाटील स्मृतिस्थान चळवळ स्पर्धा ही एक आंदोलन असल्याचे दिबा पाटील चळवळ स्पर्धा आयोजक तथा माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनी सांगितले.
यामध्ये एक मराठीमध्ये म्हणजे आपल्याला प्रथम दिबा पाटील साहेबांचं आम्ही या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. दिबा पाटील साहेबांना जो काही विचार आणि त्याग छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारातून त्यागातून आलेला आहे आणि दिबा पाटलांनी जे समर्पण केलं आणि ते जे काही परंपरा आहे, विचार आणि त्यागाची परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ही जी एक त्याग आणि विचारांची परंपरा आहे, ही परंपरा सतत त्याची प्रेरित व्हावी आणि ते जतन व्हावं आणि लोकांमध्ये आपल्यावर होणारा जो अन्याय आहे त्याला न्याय मिळण्यासाठी साहित्य आणि कलेच्या माध्यमातून हे आंदोलन प्रज्वलित केलेलं आहे आणि तेवत ठेवलेलं आहे. देशामध्ये जेवढे युगपुरुष आहेत त्या युगपुरुषांचे जे त्याग आणि समर्पण आणि विचार ह्या देशातील शेतकरी आणि बाधित आणि कष्टकऱ्यांच्या प्रती त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्या आंदोलनाला बल मिळण्यासाठी या देशातील युगपुरुषांचं त्याग आणि समर्पण आणि विचार या कला आणि साहित्याच्या माध्यमातून त्या त्या भागातील त्या त्या भूमिपुत्रांनी, देशातील जो भूमिपुत्र आहे त्याने देखील या ठिकाणी घ्यावा असा आम्ही संदेश देतोय.
दिबा पाटील साहेबांनी आमच्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर मोठे कार्य केलेत, जे कधीही विसरता येणार नाही. आणि आम्हाला या व्हिडिओ मार्फतमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आहे, हे आमचे नशीब आहेत. म्हणजे आता याच्या पुढे पण कधी पण स्पर्धा असली ना, त्यात आम्ही नक्की पार्टिसिपेट करू. याच्या आधी पण केलेला, याच्या आधी पण नंबर मिळालेला. आम्ही नंबरची अपेक्षा कधीच केली नव्हती. एक आपल्या दिबा पाटील साहेबांचं कार्य आहे, ज्यांनी आमच्यासाठी भरपूर मोठं कार्य केलं आहे. त्यांचा कुठेही कधीही प्रोग्राम असेल, आम्ही नक्की सहभाग घेऊ.
आज खरोखर हे गरजेचं आहे, कारण आम्ही इथे लहानपणापासून दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमीत, मी इथली जासईची भूमिकन्या आहे, सीमा घरत, ज्यावेळी दास्तान फाट्यावर 1984 साली दिबा पाटील साहेबांनी लढा उभारला, त्या लढ्याची पूर्वतयारी पासून त्या लढ्यापासून ते आजपर्यंत आम्ही इथे दिबा पाटील साहेबांच्या अंतर्गत कामं करत आलेलो आहोत. आज लढ्याचं रक्त सळसळत राहावं यासाठी जो दशरथ भगत आणि RamsethThakur साहेब, पूर्ण टीम, आमचे दशरथ पाटील साहेब आहेत, आमची दिबा पाटील टीम, यांनी जो कोरोना काळामध्ये जो सपाटा उचलला की माननीय दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागावं, तिथपासून आजपर्यंत आमचं 84चा जो इथे दास्तान फाट्यावर आमचे 3 हुतात्मे झालेले आहेत, जासई, धुतुम आणि चिरल्याचे धुतुमचे. आज इथे लढ्यात जेव्हा दिबा पाटील साहेब आमच्यात, आम्ही लहानपणापासून तिथे कामं केलेली आहेत आणि आज ह्या नवीन पिढीला समजावं की दिबा पाटील कोण होते, कारण आम्ही स्वतःची पाण्याची बॉटल आणि भाकरी घेऊन सभेला जायचो. तिथपासून आजपर्यंत आज जर नवीन पिढीला त्या त्या काळात आंदोलनं दिबा पाटील साहेबांनी केलीत आणि ती आंदोलनं नवीन पिढीला समजावीत, ती त्या महिलांमध्ये मुलांमध्ये रुजावीत, यासाठी हे असे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत आणि शाळांमध्ये दिबा पाटील साहेब सगळ्या शाळांमध्ये पोहोचलेले आहेत असं आम्हाला या कार्यक्रमानिमित्त वाटते. माननीय दिबा पाटील साहेबांना आज जयंती निमित्ताने आम्ही लाल सलाम करतो आणि हुतात्म्यांनाही लाल सलाम देतो. एवढं बोलून दोन शब्द.
कि उन्होंने जो प्रोग्राम लिया, तो हम तो छोटे मोटे छोटे मोटे कार्यक्रम करते ले, बड़े बड़े भी कार्यक्रम होते, लेकिन इन्होंने जो प्रोग्राम लिया है, जो बच्चों के लिए लिया है, खास करके मैंने आते आते अभी देखा जो कुछ पेंटिंग स्पर्धा थी, राइटिंग स्पर्धा थी, उसमें सिर्फ प्रकल्पग्रस्तों के बेटे नहीं थे। एक दो तो मैंने ऐसे देखे कि उसमें कुछ शर्मा करके एक बच्चा था और कोई दूसरे मतलब रादर देन महाराष्ट्र के भी बच्चे उसमें हैं। तो मतलब इसका मतलब ऐसा होता है कि दशरथ भगत साहब, दिबा पाटिल साहब का नाम सिर्फ अपने समाज में सीमित नहीं रखते हुए और लोगों तक पहुंचाना चाहती है। आज बहुत से लोग यहाँ पे ये स्पर्धा में भाग लिए और उन गए एक साल 6 महीने पहले और भी उन्होंने एक प्रोग्राम लिया था, वो टाइम में भी बहुत अच्छा प्रोग्राम हुआ था। मैं दशरथ भगत साहब का बार बार शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने दिबा पाटिल साहब के नाम का आगे बढ़ाने के लिए, लोगों तक पहुँचाने के लिए जो उनके प्रयास चालू है। मैं खुद अपना दिबा पाटिल साहब का एक बेटा होने के नाते, उनका कुटुंबीय होने के नाते मैं उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। I am very much thankful to him.
Video journalist Anish बाबरसह प्रिया यांचा रिपोर्ट, Uran.